मित्र, हवा काय म्हणती?
हवा काहीच नाही सध्या, भाजपची हवा चालू आहे इकडे.
जायचं ना.
हा,
भाजपचीच हवा चालू आहे इकडे.
भाजपची हवा चालू आहे.
दोन राहिले अजून.
हम्म.
अरे पण भाजपच्या काळात काही काही लोकांना अतिवृष्टीचं, काही लोकांना शेतीचं अनुदान असेल, काहीला आलं, काहीला नाही आलं, त्याच्याबद्दल काय सांगशील तू?
दोन राहिले दोन.
ते तर आहेच, भाजपने तर हेच केलेलं आहे.
हां, पण हवा
पण इकडं मग आता हे याची चालू आहे ना सध्या पंचायत जिल्हा परिषदची.
हां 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 असं आहे का?
माणूस चांगला आहे आमचा पिंगळे. हम्म.
माणूस चांगला आहे,
करतोय कामं आमची.
करतोय काम, तुमचे काम करतोय, म्हणून मतदान भाजपला.
हा हा हा.
हां
माणसं पाहून असते नाही.
हा हा खरे खरे खरे, तो म्हणणं खरे.
हम्म.
बरं, मला एक सांग मित्र, डॉक्टर पिंगळे म्हणतो तू, काय हरकत नाही, आमचं काही म्हणणं नाही, पण डॉक्टर पिंगळेच्या काळात काही तर मागच्या वेळेस काही जिल्हा परिषद अंतर्गत काही कामं झाली का गावातले?
हम्म. झाले ना, त्यांनी बरेचसे कामं केले आमच्या गावात, रोडचं काम केलं.
कोणकोणते कामे कोणते कामं केले?
इकडं सोनं पिंपळगाव शिवारातली.
अच्छा, म्हणजे गावाकडं पांधन रस्ता केला म्हणतो काय, म्हणजे शेतीचा प्रश्न सोडवला
हम्म. हा, पायनन रस्ता केला.
मत बोल
समजा.
हा.
हां, गावात अजून काही काही कामं?
मग कशाला मला काम
अजून शाळापाशी गट्टूचं काम केलेलं आहे आमच्या.
गट्टूचं काम केलंय, म्हणून कामाचा माणूस डॉक्टर पिंगळे म्हणजे डॉक्टर कामाचा माणूस असं तुला म्हणायचंय.
हम्म. हा, काम आहेच माणूस. हा,
हां,
आहे ना, कामाचाच माणूस आहे.
तरुण मित्रांनी सांगितलं डॉक्टर पिंगळे म्हणजे कामाचा माणूस. धन्यवाद.